विठ्ठलाची.
रोल. आज वारकरीसाठी संप्रदायासाठी वारीचं आयोजन केलं होतं, मोठा प्रतिसाद मिळाला, काय सांगाल?
इचलकरंजी हे महाराष्ट्र नव्हे तर देशातलं एक मोठं औद्योगिक क्षेत्र आहे. इथं प्रचंड वेगानं उद्योग वाढायला लागला आहे, कामगार वस्ती वाढते आहे. या ठिकाणी अध्यात्माचं अधिष्ठान पाहिजे, राष्ट्रप्रेम पाहिजे, धर्मप्रेम पाहिजे आणि ते सगळ्यात जर सोपं आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मुक्तपणानं तो आनंद घ्यायचं एकमेव ठिकाण म्हणजे माऊलीचं ठिकाण, विठ्ठल माऊली, ज्ञानेश्वर माऊली. इथं जात नाही, इथं पंथ नाही, इथं सगळे समान आहेत, पुरुष समान आहेत, माता समान आहेत, सगळ्यांनी मिळून एकत्रितपणानं तो वारीचा आनंद घेत असतात, हरिपाठाचा आनंद घेत असतात. तो आनंद इचलकरंजीत घेता यावा यासाठी हरिपाठाची कल्पना आम्ही डोळ्यासमोर ठेवून नियोजन केलं. लागून या पाया विनवितो तुम्हाला, हे सूत्र आम्ही डोळ्यासमोर ठेवलं, दुसरं काय नाही. आम्ही नमस्कार करून विनंती करतो, तुम्ही यात भक्तिमार्गात सामील व्हा. राष्ट्रप्रेम आणि धर्मावरची निष्ठा प्रभावित करण्यासाठी, अधिक दृढ करण्यासाठी म्हणून हा भक्तिमार्ग आपण घेऊन जाऊया, पताका खांद्यावर घेऊन जाऊया, विठुनामाचं माऊलीचं नाव घेऊन जाऊया. इथं कोण मोठा कोण लहान नाही. ह्या आमच्या दिंडीमध्ये जर बघितला असला तर जवळजवळ 10-11 हजारपेक्षा जास्त माता भगिनी आहेत. फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला. प्रत्येकाला हा आनंद पाहिजे होता, पण कोण तर पुढं व्हायला लागतं, बोलवायला लागतं, तशी परिस्थिती होती. हा हरिपाठाचा विषय निघाल्यानंतर आपाप महिलांची मंडळं, हरिपाठ मंडळं तयार व्हायला लागली.
टाळ त्यांना आपोआप मिळायला लागले, टाळाचा गजर सुरू झाला, एकसंघपणानं भजनं सुरू झाली, हरिपाठ सुरू झाले. त्याच्यावर तालावर बेभान होऊन सगळ्या माता भगिनी ठेका धरायला लागल्या, हरिनामाचा जप करायला लागल्या. एक उत्स्फूर्तपणा ह्यातनं तयार झाला आहे, दृढ एकमेकाच्या विषयीचा विश्वास तयार झाला आहे. हा समाजामध्ये सगळ्यात जर काय आवश्यकता असेल तर राष्ट्रप्रेम, धर्मावरची निष्ठा आणि बंधुता, एकमेकावरचा विश्वास दृढ करायला पाहिजे. आणि हे भगिनी फार चांगल्या पद्धतीनं करू शकतात. माता भगिनी एकदा सद्भा या दिशेला प्रभावित होऊन त्या कामाला हातात टाळ घेऊन त्या भगवंताचं नाव घ्यायला लागल्या, माऊलीचा गजर करायला लागल्या की त्यातनं त्यांचं कुटुंब प्रभावित होऊन ते धर्माच्या मार्गाला लागतं. चुकीचे काय असेल ते प्रवृत्ती त्यांच्यातनं निघून जातात आणि तेच आज या उद्योगनगरीला पाहिजे आहे. प्रचंड भरभराट उद्योगाची होत असताना, गावाची होत असताना दुसऱ्या मार्गाला गावातले तरुण लागू नयेत, तरुणाई लागू नये, बाहेरनं येणारे असतील, इथले असतील, हे सगळे कामगार असू देत, कारखानदार असू देत, व्यापारी असू देत, या आर्थिक क्रांतीच्या बरोबर धार्मिक क्रांतीची जोड द्यायची यासाठी हा हरिनामाचा गाजर केला आहे. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्या सगळ्या माता भगिनींचं मी मनापासून त्यांना या सगळ्याचं श्रेय देतो. हे सगळं त्यांचं आहे आणि आमच्या काळा मारुती मंडळाचं आहे. आमचा काळा मारुती भक्त मंडळ या नावानं आमचं भक्तांचं मंडळ आहे. मी त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे. आम्ही सगळे असे धार्मिक कार्यक्रम त्या मंडळाच्या वतीनं राबवतोय. श्रीरामाच्या जन्माच्या आदल्या दिवशी म्हणजे जन्मिक जो कार्यक्रम अयोध्येला झाला प्राणप्रतिष्ठेचा, त्याच्या आदल्या दिवशी इचलकरंजीला श्रीराम प्रतिष्ठेच्या प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला जी मिरवणूक निघाली तशी महाराष्ट्रात नाही, तसं आजचा आहे. हरिनामाचा गजर एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांनी एकत्र येऊन करायचं हा महाराष्ट्रातला पहिला आणि एकमेव अशा पद्धतीचा उपक्रम आहे. आता इथनं चालत राहील, वाढत राहील.
काय सांगाल, मोठ्या संख्येनं आज वारकरी संप्रदायासाठी तुम्ही दिंडीचं आयोजन केलं आहे, कसा प्रतिसाद आहे?
ऐतिहासिक प्रतिसाद आहे. 10,000 पेक्षा जास्त माता भगिनी आज साक्षात हरिपाठ कार्यक्रम झाला. टाळ्याच्या गजरावरती आज पूर्ण इचलकरंजीमयचं वातावरण भक्तिमय झालंय. रामकृष्ण हरी.
काय सांगाल, आज दिंडीचं आयोजन करण्यात आलंय, महिलांचा मोठा प्रतिसाद आहे, काय सांगाल आपण?
आज इतक्या मोठ्या संख्येने इचलकरंजीच्या महिला अगदी म्हणजे नटून थटून एकसारख्या साड्या घालून 10,000 महिला इचलकरंजीत आज इथे दिंडीला आलेल्या आहेत आणि एक तास झाला आमचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि खूप भव्य दिव्य वातावरण आहे.
संख्येनं नियोजन केलेलं आहे, विधानसभा निवडणुका पुढे आहेत, महिलांसाठी काय नियोजन केले आणि कसा प्रतिसाद महिलांचा मिळतो?
जी. महिलांसाठी आम्ही कायम सक्रिय राहिलेलो आहोत. तारा राणी पक्षामार्फत आम्ही महिलांचे कायम सक्षमीकरणासाठी आणि महिलांचे सगळे कार्यक्रम आजपर्यंत घेत आलो. दिंडीचा आणि हरिपाठाचा हा कार्यक्रम एक अगदी आगळा वेगळा आणि भव्य कार्यक्रम आहे आणि येणाऱ्या काळात नक्कीच हे जे व्हायब्रेशन्स होत आहेत हे आपल्याला बघायला मिळतील आणि इचलकरंजी एकदम तृप्त झालेलं आहे.